नमस्कार. किती तारीख? बावीस जुलै. नमस्कार. तर अ, आज आम्ही या गणेशपूर या गावी आलो असता तर बावीस तारखेला अरुण खाडवे यांचा सर्पदंशाने अ, निधन झाले आणि ही खाडवे परिवार फार मोठं दुःखाचं संकट या ठिकाणी कोसळलं आणि आज आम्ही त्यांच्या या परिवाराला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो असता तर अक्षरशः त्या अरुण खाडवे यांच्या परिवाराला पाहून आमच्या डोळ्यात अश्रू या ठिकाणी आले, कारण त्यांचा परिवाराचा उदरनिर्वाह अरुण खाडवे यांच्यावरच त्या ठिकाणी अवलंबून होता आणि आज घरातला कुटुंब प्रमुख या ठिकाणी गमावल्यामुळे या लोकांवर लोकांवर उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि आठ दहा दिवस होऊनही अद्यापही अ, आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी किंवा प्रशासनातील कोणत्याही कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट किंवा विचारपूस करून किंवा या लोकांना काय आर्थिक मदत केल्या जाईल याची कोणतीही विचारपूस या ठिकाणी न करता या ठिकाणी आम्ही आता या या ठिकाणी बऱ्याच अधिकारी व प्रतिनिधींना फोन लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, पण प्रे प्रतिनिधी या मुंबईला विधानसभेमध्ये त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांचा त्यांनी आमचा फोन या ठिकाणी उचलला नाही. पण त्यांचे पी ए विकास बागुल यांना आम्ही संपर्क साधला असता तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ताईला आम्ही या दोन चार दिवसात गणेशपूर या गावी भेट देण्यासाठी घेऊन येणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतो की आपण या अ, खाडवे परिवाराकडे लक्ष देऊन यांना फुले फुलाची पाकळी या ठिकाणी मदत करण्यात यावी, जेणेकरून या लहान लहान मुलांचा, त्यांच्या पत्नीचा, त्यांच्या आई वडिलांचा येणाऱ्या काळात उदरनिर्वाह अ, एक वर्षासाठी, दोन वर्षासाठी अ, त्या ठिकाणी अ, भागेल आणि त्यानंतर ते पुढील त्यांच्या या दुःखातून सावरल्यानंतर त्यांचा उदरनिर्वाह ते स्वतः या ठिकाणी करणारच आहे, पण तात्पुरती त्यांना खरंच मदतीची गरज या ठिकाणी आहे. धन्यवाद.